माझ्या सर्व आदरणीय शिक्षक, मान्यवर आणि मित्रमैत्रिणींनो, आज आपण ज्या तिरंग्यासमोर उभे आहोत तो फक्त कापडाचा तुकडा नाही, तर तो आपल्या स्वातंत्र्याचा, बलिदानाचा आणि एकतेचं प्रतीक आहे. केशरी रंग आपल्याला साहस आणि त्यागाची प्रेरणा देतो. पांढरा रंग आपल्याला सत्य आणि शांतीचा मार्ग दाखवतो. हिरवा रंग आपल्याला मातीतल्या समृद्धीची, प्रगतीची आठवण करून देतो. आणि मधोमध असलेलं अशोक चक्र हे जीवनाच्या सततच्या प्रवाहाचं आणि न्यायाच्या चक्राचं प्रतीक आहे. आपल्या पूर्वजांनी स्वातंत्र्यासाठी रक्त सांडलं, कारावास भोगला आणि अनेकांनी प्राणाची आहुती दिली. त्याच्या स्वप्नातील भारत उभारणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणूनच तिरंगा फडकवताना आपण फक्त त्याला सलाम करत नाही, तर त्याच्या रंगांमध्ये दडलेल्या मूल्यांना आपल्या जीवनात उतरवण्यासाठी प्रतिज्ञा घेतो आहोत. जय हिंद.